नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पाचाड पुण्यभूमीत मासाहेब जिजाऊंचा 425वा जन्मोत्सव सोहळा, शिवप्रेमींची मोठी उपस्थिती. रत्नागिरी येथे महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा माजी केंद्रीय मंत्री अनंतजी गीते यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. खेड बस स्थानकातील प्रवासी शेड अजूनही लोकार्पणाच्या प्रतीक्षेत. आणि यंदाचे pride person doctor Yatin Jadhav तर प्राईड वुमन सीमा चाळके. आता पाहूया सविस्तर वृत्त. राजमाता जिजाऊंचा 425वा जन्मोत्सव संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा होतोय. रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला जातोय. मासाहेब जिजाऊंचं समाधीस्थळ असलेल्या रायगड पाचाड पुण्यभूमीत जिजाऊंना जयंती दिनी अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने शिवप्रेमी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी जिजाऊ वंदना, क्रांतिकारी पोवाडे, शिवकालीन मर्दानी खेळ, पारंपरिक वेशभूषेतील मावळे आदींनी वातावरण भक्तिमय झालं होतं. जिजाऊ समाधी स्थळ रांगोळी फुलांनी सजवलं होतं. लेझिम आणि ढोलताशाच्या पथकाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. संभाजी ब्रिगेडच्या वतीने विद्यार्थ्यांना शाळोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, मासाहेब जिजाऊंचा विजय असो या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. जिजाऊ जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार भरत गोगावले यांनी मासाहेब जिजाऊंना अभिवादन केलं. या कार्यक्रमात माधवी जोशी यांना समाजसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
आज मासाहेब जिजाऊंचा 425वा जन्मोत्सव देशभरामध्ये साजरा होतोय. सिंदखेड राजा या ठिकाणी देखील मोठा महोत्सव आहे. पाचाड पुण्यभूमीमध्ये आपण अभिवादन केलंय मासाहेबांना, काय सांगाल आजच्या या दिवशी?
पहिलं तर आम्ही सगळे धन्य आहोत की जिजाऊ महासाहेबांची या ठिकाणी आपण पाहताय इथं समाधी स्थळ आहे आणि तो कार्यक्रम इथं आज जयंतीचा आम्ही साजरा करतोय. 425 वर्ष या मातेला जन्म होऊन झालेला आहे. परंतु आम्ही सांगू इच्छितो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या मातेचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे. असं केलेलं काम आणि कार्य त्यांना अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतंय. आणि पाचाड या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. पूर्वी आम्ही फक्त पुण्यतिथीचाच कार्यक्रम साजरा केला जायचा, परंतु हळूहळू हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू केला आणि त्याला आता चांगलं स्वरूप या ठिकाणी प्राप्त व्हायला लागलेलं आहे. या वर्षाला तर आम्हाला समाधान वाटतंय की एवढ्या मोठ्या संख्येने ही आमच्या आजूबाजूच्या परिसरातील बाहेरची सर्व लोक, शाळेच्या मुलांच्या सहली या सगळ्या इथं आलेल्या आहेत. यासाठी आम्ही समाधानी आहोत की आमच्या महासाहेबांचा आजचा हा जन्मदिवस हा संपूर्ण देशामध्ये, मला तर वाटतं प्रत्येक गावामध्ये हा साजरा होणं क्रमप्राप्त आहे. जर जिजाऊ महासाहेब नसते तर नसते शिवाजी महाराज, आणि नसते शिवाजी महाराज तर आज आपली काय अवस्था झाली असती, एवढंच मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
मासाहेब जिजाऊंच्या या ठिकाणी पुण्यभूमीमध्ये आपणा जिजाऊ पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. काय आपली भावना आहे नेमकी या क्षणाला?
सर्वप्रथम मी नमस्कार करेन आपल्या आईसाहेब आहेत त्यांना. त्यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि तो पुरस्कार मला आज तारा राणी ब्रिगेडतर्फे मिळत आहे. खूप आनंद होत आहे आणि असेच पुढे पुरस्कार मिळावेत आणि त्यांनी जी माझ्या कामाची दखल घेतलेली आहे ते बघून त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. तर नक्कीच मी प्रयत्न करेन की इथून पुढे माझ्याकडून चांगलं काम नेहमीच व्हावं, गरीब लोक जे गरजू आहेत त्यांची सेवा व्हावी, एवढंच सांगेन.
रत्नागिरी येथे महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, आमदार योगेशदादा कदम, आमदार शेखर निकम, बाबाजीराव जाधव यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवासेना, शिवसेना, युवती सेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा माजी केंद्रीय मंत्री अनंतजी गीते यांच्या मार्गदर्शनाखाली खेड येथे संपन्न झाला. यावेळी मांडवे गावचे उपसरपंच किशोर सणस यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी आमदार संजयराव कदम, जिल्हाप्रमुख सचिन कदम, युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे, तालुका प्रमुख संदीप कांबळे, शहर प्रमुख दर्शन महाजन यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातत्याने संघर्ष करत मी आलेला कार्यकर्ता. आणि म्हणून 1987 साली मी विभाग प्रमुख होतो. 90 साली जेव्हा शिवसेना आली, शिवसेनेचा जेव्हा इथं धंदा होत होता, शिवसेनेच्या त्या काळामध्ये आपण आमदारकी जिंकलो. जे आज सोडून गेले त्यांच्या कपाळावरती आता गद्दारीचा चांगला शिक्का बसलेला आहे. जी लोक जी सोडून गेले त्यांना 90 पासून कोण ओळखतं? 90 पूर्वी 90 साली मला वाटतं इथं काम करणारे असंख्य जे शिवसैनिक आहेत ना, त्यांनाच आपणच त्यांना आमदारकी दिलेली ना. तर असं काय यांच्याकडे होतं? आज त्या टीव्हीच्या माध्यमातून हे सांगत आहेत, होय 90 साली इकडे कोण नव्हतं खेळात, मीच होतो. कारण समोर दाऊद इब्राहिम या ठिकाणी घराघरात फिरत होतो आणि मग दाऊदला घाबरून त्या ठिकाणी कोण बाहेर पडत होता, एकटा रामदास कदम होता म्हणून निवडणूक झाली. आणि म्हणून मी परवा इथं ते मुमक्याचे सरपंच झाले तर त्याचं पण नाव दाऊदच आहे, पण दाऊद तो दुदुके आहे आणि हा तो दाऊद इब्राहिम आहे कासकर. आणि म्हणून दाऊद दुदुकेला आमचा उपेन तिशेकरांच्या समोर विचारलं, अरे तुमच्या गावात शेवटची दाऊदची भेट कधी झाली होती?
तर त्याने सांगितलं दाऊद इब्राहिम आमच्याकडे 80-82 आलेला होता, त्याच्यानंतर काय तो मुंबईत दिसला नाही. अरे बोला दाऊद इब्राहिम 82ला इथं दिसला होता, मग तिथं 90 साली घराघरात कुठं फिरत होता? कारण 90च्या आधी त्या भागाचा गीते साहेब खाडीपट्टीचा विभाग म्हणून मी होतो, माझ्याबरोबर मधु शिरगावकर होते, देवेंद्र मोरे होते, प्रकाश मोरे होते. आम्हाला कधी दाऊद इब्राहिम दिसला नाही, त्यानं आम्हाला नाही पाहिलं, आम्ही त्यालाही कधी नाही पाहिलं. मग रामदास कदमाला कुठं दिसत होता? ह्या गावात गेला, त्या गावात गेला, आणि टीव्हीला सांगतोय मी त्याच्या विरोधात लढलो, तो होता ना इथं. आणि मग काय निवडणूक झाली 90ची ते तुम्ही आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. लाज वाटली पाहिजे आजच्या पण टीव्हीला बातम्या द्यायला. रामदास कदमाला त्या निवडणुकीला 1990च्या 40,000 मतं पडली, त्यातली 1019 निव्वळ माझ्या एका चिंचघर कंपनीची. आम्ही होतो तिथं. कुठे गेला होता आमच्या गावामध्ये मत मागायला हा? आणि म्हणून त्या लोकांना सांगायचं, या जिल्ह्यामध्ये पहिली शिवसेना कुठे आली असेल तर ह्या खेडमध्ये आलेली आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
खेड बसस्थानकातील मोकळ्या जागेत उभारण्यात आलेल्या प्रवासी निवारा शेडचं 2 महिन्यापूर्वीच काम पूर्ण झालंय. त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला असला तरी प्रवासी निवारा शेड उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. बसस्थानकातील पुरेशा जागेअभावी चालकांना बसेस उभ्या करताना तारेवरची कसरत करावी लागते. शिवाय स्थानकात 2 ठिकाणी विनापरवाना दुचाकी उभ्या केल्या जातात, त्यामुळे अडथळ्यात आणखीन भर पडते. यावर तोडगा काढण्यासाठी बसस्थानकात दापोली आणि चिपळूण मार्गावरील प्रवाशांसाठी भाजपा तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्या पुढाकारातून आणि कल्याण येथील भाजपचे संजय बाबूराव मोरे यांच्या माध्यमातून प्रवासी निवाऱ्याची उभारणी करण्यात आली आहे. मात्र अद्याप निवारा शेडचं उद्घाटनच न झाल्याने पार्किंगचा प्रश्न कायम राहिला आहे. हेल्प फाउंडेशन चिपळूण या संस्थेमार्फत पुरस्कार जाहीर झाले असून यावर्षी pride person of the district doctor Yatin Jadhav तर pride woman of the district सामाजिक कार्यकर्त्या सीमा चाळके यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा 20 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता हॉटेल अभिरुची येथील हॉलमध्ये आयोजित करण्यात आला असून यावेळी आमदार शेखर निकम, माजी आमदार सदानंद चव्हाण तसेच मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे, DYSP Rajendra Rajmane, प्रसिद्ध उद्योजक प्रशांत यादव हे विशेष आणि प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थाध्यक्ष सतीश कदम यांनी दिली आहे.
काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी एकनाथजी शिंदे यांनी मिलिंद देवरा यांचं स्वागत केलं. मुंबईकरांसाठी गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आणि बहुप्रतीक्षित असणाऱ्या अटल सेतूचं अर्थात शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं. मुंबई महानगरचा कायापालट करणारा हा प्रकल्प असल्याचं बोललं जात आहे. मुंबईतून नवी मुंबईत जाण्यासाठी हा मार्ग मोठ्या प्रमाणावर उपयुक्त ठरणार असून अवघ्या 20 ते 22 मिनिटांमध्ये हे अंतर कापता येणार आहे. खेडमधील व्यावसायिक जे लायन्स फेस्टिवलच्या माध्यमातून लायन्सचे काम जवळून पाहू शकले व प्रेरित होऊन त्यांचा चिरंजीव हेमांग जयेश काजारेचा वाढदिवस लायन्स क्लबच्या सदस्यांसोबत जामगे येथील वृद्धाश्रमात तेथील आजी आजोबांसोबत खाऊ, फळे, भेटवस्तू देऊन आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, डॉक्टर वैष्णवी पाटील, पंकज शहा, परेश चिखले, जयेश काजारे आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. इन्फिगो I care हॉस्पिटलतर्फे 15 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत गुलमोहर पार्क येथे मकर संक्रांतीनिमित्त खास महिलांसाठी हळदी कुंकू आणि महिला मेळावा आणि मोफत नेत्र तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा आणि तपासणीचा लाभ घेण्याचं आवाहन इन्फिगो I care हॉस्पिटलतर्फे करण्यात आलं आहे. खेड शहरातील बझ्म ए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनी दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी आझम कॅम्पस पुणे येथे आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन मराठी आणि इंग्रजी भाषांमधून भाषणं देत स्वतःचं वर्चस्व सिद्ध करून उपस्थितांची मनं जिंकली. विविध गटातून गौरी मोहिते व शिफा नवशेकर यांनी प्रथम, हुदा भाक्षे आणि राबिया सय्यद यांनी द्वितीय, तर सीरत पेडेकर आणि सिमरन नवशेकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व यशस्वी विद्यार्थिनींना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थिनी, पालक आणि मार्गदर्शक तसेच त्यांच्यासोबत प्रवास करणारे स्नेहल खेडेकर मॅडम आणि रिदा मॅडमचं व माननीय संस्थाध्यक्ष ARD खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थिनींनी अभिनंदन केलंय. रोहा तालुक्यातील मौजे खांबेरे येथील एकता स्वयंसहायता बचत गटाने लक्ष्मी सृष्टी ॲग्रोच्या सहकार्यानं कुक्कुटपालन व्यवसायात झेप घेतली आहे. 2018 पासून हा गट कार्यरत आहे. बचतीच्या माध्यमातून स्वतःच्या गरजा भागवत पुढचं पाऊल म्हणून कुक्कुटपालन व्यवसायात पदार्पण केलंय. गावातील वृद्धांना दिलासा मिळावा यासाठी हा गट गावात रास्त भाव धान्याचं दुकान मिळवण्यासाठीही प्रयत्नात आहेत.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी TYIT या वर्गामध्ये शिकणारी सोबिया परकार हिची विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. या झालेल्या निवडीबाबत सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, ICS महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केलंय. शिवसेना कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम आयोजित तालुकास्तरीय भव्यदिव्य मॅरेथॉन स्पर्धेचा सुकिवली देऊळवाडी येथे श्रीफळ देऊन शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, शिवसेना शाखा प्रमुख विलास यादव, सुकिवली सरपंच रोशनी चाळके, देऊळवाडी शाखा प्रमुख संदेश चाळके, ग्रामपंचायत सदस्य समीर राणीम, सुरेंद्र चाळके, सुभाष चाळके, अनुप चाळके, श्रेयस चाळके, सुनील चव्हाण, मिलिंद काते, जितेश चाळके, दीपक कदम, एकनाथ चाळके, सायली संदेश चाळके, दीपिका दीपक कदम आणि शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील करंजाडी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचा उद्घाटन समारंभ माजी केंद्रीय मंत्री अनंतजी गीते यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार संजयराव कदम यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड भरणे येथील रॉयल हॉस्पिटलच्या वतीने खेड तालुक्यातील पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दिनांक 19 ते 21 जानेवारी या कालावधीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात CBC, रक्तातील साखर, रक्तातील कोलेस्ट्रॉल, SGOT, creatinine, रक्तगट, रक्तदाब, ECG आदी चाचण्या करण्यात येणार आहेत. या शिबिरात physician doctor Akash Narayane, orthopaedician doctor Ashutosh Jadhav, स्त्रीरोगतज्ञ doctor Dhanashree Wadkar, physiotherapist doctor Iqbal Jahagirdar, doctor Abbas आदी तज्ज्ञ तपासणी करणार आहेत. या शिबिरात पत्रकारांसह त्यांच्या कुटुंबियांनी बहुसंख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन रॉयल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शिवाजी दुबे यांनी केलं आहे. मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर येथे रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची, पण आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपली वाहिनी दीप वाहिनी.